नमस्कार, आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी Cheese paratha करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हा पराठा करण्यासाठी इथे मी गव्हाच्या पिठाची कणिक घेतलेली आहे आणि आता त्या कणकेचा एक गोळा करून घ्यायचा आहे. आपण जशी नेहमी चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. हा Cheese paratha करण्यासाठी कणिक थोडीशी घट्ट मळायची आहे. जास्त सैल मळली की Cheese paratha व्यवस्थित लाटता येत नाही, त्यामुळे होईल तेवढं कणिक हे घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि आता याची एक चपाती लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला एवढ्या आकाराची चपाती लाटून घेतली की त्यावरती मोझरेला चीज टाकायचं आहे. तुम्ही याऐवजी प्रोसेस चीज देखील वापरू शकता. अशा प्रकारे सगळीकडे चीज टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकायचं आहे. चिली फ्लेक्स टाकून झालं की त्यावरती ऑरिगॅनो टाकायचा आहे. आता याला फोल्ड करून याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने याला फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे मी थोडासा चौकोनी आकाराचा पराठा करणार आहे, त्यामुळे याची घडी मी अशा प्रकारची घातलेली आहे. आता याचा पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा थोडासा जाडच लाटायचा आहे. आता हा पराठा आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायचा आहे. तवा थोडासा तापला की त्यावरती तेल टाकायचं आहे. त्यानंतर हे तेल संपूर्ण तव्यावरती पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर हा पराठा आपल्याला या तेलावरती भाजून घ्यायचा आहे. या पराठ्याला दोन्ही साईडने तेल लावून आपल्याला हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. मुलांना चीज हे खूप आवडतं, त्यामुळे पराठा हा पराठा देखील ते आवडीने खातील. आणि मुलांच्या टिफिनसाठी सकाळच्या धावपळीमध्ये हा झटपट होणारा पराठा आहे, त्यामुळे तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. इथे आपला Cheese paratha तयार आहे.